नमस्कार मंडळी, आज आपण इथं नाचणीचे लाडू बघणार आहे. नाचणीचे लाडू हे अतिशय शरीरासाठी उपयुक्त असतात, पण यात आपण गूळ किंवा साखर याचा अजिबात वापर न करता हे पौष्टिक लाडू बनवलेले आहेत. तुम्ही हे लाडू महिनाभर डब्यात ठेवले तरी पण अगदी छान असे राहतात. तर लगेचच कृतीला सुरुवात करूया. त्याआधी माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. इथं एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन वाटी नाचणीचे पीठ घ्यायचं आहे. हे नाचणीचं पीठ नाचणी हलकीशी भाजून मिक्सरला दळून काढली तरी पण चालेल, किंवा तुम्ही जास्त प्रमाणात करणार असाल तर इथं नाचणी गिरणीतून दळून आणली तरी पण चालेल. हे नाचणीचं पीठ आपल्याला पहिल्यांदा हलकंसं भाजून घ्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनटं मी हलकंसं हे भाजून घेतलेलं आहे. आता यासाठी मी इथं अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तूप आपल्याला सगळं एकदम न घालता थोडं थोडं करत आपल्याला हे तूप घालायचं आहे. जर तूप जास्त झालं तर पीठ आपल्याला वाढवायला लागेल, त्यामुळं आपण इथं घालताना तूप बेतानं घालायचं आहे. इथं मी एक दोन चमचे तूप घालून पहिल्यांदा हलकंसं भाजून घेणार आहे. नाचणी ही शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. नाचणी नाचणीतून आपल्याला कॅल्शियम, लोह, प्रोटीन असे बरेच आपल्याला प्रथिने यातनं मिळतात. तशी ही नाचणी आपण भाकरी किंवा आंबिलीसाठी वापरतो, तर हे नाचणीचे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. आता सध्या मुला आता परत आपल्याला हे भाजून बघून घ्यायचं आहे. जेवढं आपल्याला तूप लागेल तेवढं हळूहळू ह्यात घालायचं आहे. पाच मिनटं झालेली आहेत. इथं बघू शकता हलकासा कलर नाचणीच्या पिठाचा चेंज झालेला आहे. हे आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. जसजसं नाचणीचं पीठ भाजत जाईल तसतसं ह्याचा खमंग असा वास येतो. आता इथं जरा कोरडं वाटत आहे पीठ, त्यामुळे थोडं उरलेलं तूप आहे ते पण मी घालून घेते. परत एक पाच मिनटं आपल्याला मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. जसजसं आपण भाजेल तसतसं नाचणीच्या पिठाला तूप सुटू लागतं. इथं बघू शकता आपलं पीठ आहे ते ओलसर दिसत आहे. जेवढं तुम्ही पीठ भाजाल तसे लाडू वळायला खूप त्रास होत नाही. आता इथं बघू शकता चमच्याला पीठ लागलेलं आहे, यावरूनच आपलं हे पीठ छान असं भाजलं गेलेलं आहे. इथं बघू शकता तूप छान असं प्रकारे लागलं गेलेलं आहे. म्हणजे दोन वाटी नाचणीच्या पिठाला साधारण मला अर्धी वाटी तूप लागलं. पिठानुसार तूप हे कमी जास्त लागू शकतं. आता हे पीठ पीठ आहे ते आपण एका ताटामध्ये गार करायला ठेवायचं आहे.
आता याच कढईमध्ये मी एक चमचा तूप घेतलेला आहे. या तूपमध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहेत. इथं मी बदाम आणि काजू घेतलेले आहेत. याचं प्रमाण असं नाही, तुम्हाला आवडतील तेवढे आपण ह्या ड्रायफ्रूट्स भाजून घालणार आहोत. इथं मी काजू आणि बदामच घेतले, तुम्ही याऐवजी पिस्ता, अक्रोड हे सुद्धा घेऊ शकतात. हलकेसे आपण तुपावर भाजले की ते क्रंचीनेस होतो आणि ते बारीक मिक्सरला पण खूप छान प्रकारे होतात. इथं काजू आणि बदाम भाजून घेत झालेले आहेत. आता आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. आता याच कढईमध्ये लाडूला गोडवा येण्यासाठी मी इथं खजूर वापरलेले आहेत. साधारण हे एक वाटी खजूर आहेत. यातल्या सर्व बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता हे खजूर पण आपल्याला या कढईमध्ये बा थोडेसे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे ते तुपात जरासे परतले की त्याची चवही छान लागते आणि हलकेसे ते मऊ होतात. साधारण दोन वाटी नाचणीच्या पिठाला मी एक वाटी खजूर घेतलेले आहेत, कारण ह्याच्यात आपण साखर आणि गूळ अजिबात वापरणार नाही आहे. आता हे खजूर पण आपण ह्या पिठामध्ये काढून घेऊया. आता हे सर्व जिन्नस आहेत ते पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही गरम मिक्सरला फिरवला तर ते तूप खूप ओढून घेतं आणि मग आपले लाडू आहेत ते अगदी मऊ होतील. त्यामुळे आपल्याला हे पीठ आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता पै थंड झाल्यानंतर पहिल्यांदा जे ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरमध्ये आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. सर्व एकत्र केलं तर हे ड्रायफ्रूट्स आहेत ते एकदम बारीक होणार नाहीत, त्यामुळे पहिल्यांदा हे ड्रायफ्रूट्स आहेत त्याची अशी पावडर मी तयार करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला नाचणीचं पीठ आणि जे खजूर आहेत ते घालून आपल्याला एकसारखं दळून घ्यायचं आहे. जर नुसते खजूर तुम्ही दळले तर मिक्सरला ते चिकटू शकतात, त्यामुळे आपल्याला हे पिठासोबत दळून घ्यायचे आहेत. आता इथं बघू शकता एकसारखं हे सर्व दळलं गेलेले आहे. आपण ह्याच्यात ड्रायफ्रूट्स, खजूर आणि नाचणीचं पीठ हे एकजीव झालेलं आहे. इथं बघू शकता मस्त असं हे एकसारखं तयार झालेलं आहे पीठ. आता ह्याच्यामध्ये आपल्याला मी थोडेसे ड्रायफ्रूट्सचे काप घालणार आहेत, म्हणजे खाताना ते दाताखाली आले तर खूप छान अशी चव लागते. तुम्ही नाही घातले तरी पण चालतील, कारण आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स पावडर घातलेली आहे. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता ह्याचा आपण छोटंसं हातात गोळा करून ह्याचा लाडू बनवून घेऊया. इथं बघू शकता सहज ह्याचा लाडू तयार होत आहे. याच्यात जर तुम्हाला जर पीठ कोरडं वाटत असेल तर थोडंसं तूप गरम करून घातलं, वरून घातलं तरी पण चालेल, पण अर्धा वाटी तूप हे बरोबर प्रमाण आहे. इथं बघू शकता छान अशी चकाकी पण आलेली आहे आणि जास्त आपलं तूप पण झालेलं नाही आहे, अगदी योग्य प्रमाण आहे.
आणि हे लाडू तुम्ही आता मुलांच्या शाळा चालू झालेली आहेत तर छोट्या सुट्टीसाठी, मधल्या सुट्टीसाठी हे लाडू एखादा जरी लाडू दिला तरी अगदी पोट भरण्यासारखं आहे आणि मुलं पण आवडीनं हे खाऊ शकतात. इथं आता मी सर्व लाडू तयार करून घेत आहे. इथं सर्व आपले लाडू तयार झालेले आहेत. साधारण दोन वाटी नाचणीच्या पिठामध्ये तेरा लाडू तयार झालेले आहेत. मीडियम आकाराचे मस्त दाणेदार असे हे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मुलांना लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी डायबेटीस पेशंटसुद्धा हे लाडू खाऊ शकतील असे हे लाडू तयार झालेले आहेत. आणि जर माझ्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईकांसोबत शेअर करा. Thank you.